जय महाराष्ट्र मित्रांनो, आज नवीन विषयासह महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या बाबतीतली सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज सध्या आपल्यापर्यंत पोहोचते. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील या ब्रेकिंग न्यूजने सध्या शिंदे गटाची उलटी गिनती सुरू झाली असल्याचं चित्र यावरून निष्पन्न होत आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका धनुष्यबाण चिन्हावरती लढणार. मित्रांनो, नेमकं घडलंय काय? महाराष्ट्राच्या राजकारणातील या घडीची उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी ऐतिहासिक आणि तेवढीच आनंददायक जल्लोषाची महत्त्वपूर्ण बातमी पुढील दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया. उद्धव ठाकरेंनी कशा प्रकारे या विजयाकडे केले आपलं पलायन आणि हा विजय कशा प्रकारे उद्धव ठाकरेंना आगामी महाराष्ट्र पूर्णपणे ताब्यात घेण्यासाठी कशी काही देऊ करू शकतो मदत. मित्रांनो, आपण जर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या युबीटी पक्षाचे कडवट शिवसैनिक असाल तर नक्की खाली कमेंट करायला विसरू नका, उद्धव बाळासाहेब ठाकरे. मित्रांनो, बाळासाहेबांचं नाव वापरून महाराष्ट्राचे शिवसेना प्रमुखांचे विचार घेऊन आम्ही पुढे जात आहोत, शिवसेना प्रमुखांचा वारसा घेऊन आम्ही पुढे जात आहोत अशी बतावणी करून शिंदे गटाने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन तुकडे केले आणि नेत्यांना, मंत्र्यांना, खासदारांना आणि सर्वांना घेऊन त्यांनी शिवसेनेचे दोन भाग केले. भाजपला जे हवं होतं ते त्यांनी करून घेतलं, मात्र आता शिंदे गटाला देखील भाजपा इथे थारा देत नाहीये. त्यामुळे सध्या आपल्या संपूर्ण शिंदे गटाची उलटी गिनती सुरू झाली असल्याचं सध्या त्यांच्याच आमदारांच्या निदर्शनास यायला लागलंय. मित्रांनो, याच कारणास्तव उद्धव ठाकरेंची शिवसेना हीच खरी शिवसेना हे महाराष्ट्राच्या मनामध्ये ठासून भरलंय हे आता शिंदे गटाला जाणून झालंय. आणि आगामी होऊ घातलेल्या महानगरपालिका निवडणुकांच्या दृष्टिकोनातून शिंदे गटाला बाजूला सारून भाजपा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वबळाची भाषा करते. याचं कारण म्हणजे प्रादेशिक पक्ष असतील त्यांना संपवण्याचा विडा भाजपने उचललाय, त्यामध्ये शिंदे देखील आहेत हे आता शिंदेच्या आमदारांना मंत्र्यांना कुठे कळून चुकलंय. आणि या लढाईमध्ये उद्धव ठाकरेंची साथ देण्यासाठी आहेत त्यांचे बंधू आता राज ठाकरे. ही लढाई महाराष्ट्राच्या अस्तित्वाची, महाराष्ट्राच्या मराठी माणसांची, मराठीच्या अस्मितेसाठी ही लढाई लढवली जाणार आहे. या लढाईकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं असणार आहे, कारण की सेना प्रमुखांची शिवसेना फोडल्यानंतर एकनाथ शिंदेची शिवसेना खरी शिवसेना हे त्यांनी म्हटलं होतं, परंतु आगामी निवडणुका उद्धव ठाकरे आपल्या शिवसेना धनुष्यबाण चिन्हावरती लढवतील ही या घडीची मोठी अपडेट. नेमकं या पाठीमागे काय आहे गणित, पुढच्या दोन मिनिटांमध्ये समजून घेऊया.
फक्त आमदारांच्या जोरावरती शिवसेना आणि पक्ष स्वतःकडे घेणं हे आता महागात पडू शकतंय. निवडणूक आयोगाने निकाल दिला असला तरी देखील राहुल नार्वेकर यांनी देखील महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अध्यक्षपद भूषवून हा निकाल दिला असला तरी देखील देशाच्या सर्वोच्च संविधानाच्या वरती सर्वोच्च न्यायालय आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलं होतं. आणि या निर्णयाची आता पूर्णपणे अपडेट आले असून उद्धव ठाकरेंची शिवसेना आगामी होऊ घातलेल्या मुंबई महानगरपालिकेसह वेगवेगळ्या मोठमोठ्या शहरातील सगळ्या महानगरपालिका धनुष्यबाण चिन्हावर देखील लढू शकते, असा सर्वात मोठा खुलासा सध्या राजकीय पत्रकार आणि राजकीय तज्ज्ञ करू लागले आहेत. कारण की तशा प्रकारची जबरदस्त ताकद उद्धव ठाकरेंनी आपले जयदत्त कामत आणि कपिल सिब्बल यांच्याद्वारा सुप्रीम कोर्टामध्ये लावल्याचं निष्पन्न झालंय. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये शिंदेगटावरती हे चिन्ह त्यांच्याकडे न राहता आपल्याकडे कशा प्रकारे येईल आणि महानगरपालिका या चिन्हावरती लढल्यानंतर आपल्याला खूप मोठं यश मिळेल हे उद्धव ठाकरेंना पहिलंच माहीत होते. त्यामुळे तशा प्रकारची फिल्डिंग उद्धव ठाकरेंनी जोरकसपणे लावल्याचं यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे. आणि आगामी काळामध्ये जर उद्धव ठाकरेंच्या बाजूने जर सुप्रीम कोर्टामध्ये निकाल लागला तर मात्र शिंदे गटाला दुसरं चिन्ह त्यांना घ्यावं लागेल, पक्षाला नाव देखील दुसरं घ्यावं लागेल आणि असली शिवसेना उद्धव ठाकरेंची शिवसेना धनुष्यबाण चिन्ह यांच्या विरोधात त्यांना निवडणुका लढाव्या लागतील. आणि जर अशा प्रकारे जर महाराष्ट्राचं चित्र निर्माण झालं तर मात्र आगामी काळामध्ये निवडणुका लढणं तर सोपं आहे, मात्र शिंदे गटाला निवडणुका जिंकणं हे दिवा स्वप्न राहू शकेल. कारण की धनुष्यबाणाच्या जीवावरती, शिवसेना पक्षाच्या जीवावरती, शिवसेना प्रमुखांच्या नावावरती आतापर्यंत यांचं राजकारण चालू होतं. म्हणजेच शिवसेना वाढवण्यासाठी ज्या शिवसेना प्रमुखांनी परिश्रम घेतले त्यांच्याच नावावरती शिंदेची शिवसेना आजपर्यंत चालत होती. परंतु अशा प्रकारे जर निकाल लागला तर मात्र महाराष्ट्राचं राजकारण शिंदेच्या बाबतीमध्ये खूप मोठं वेगळं स्थान निर्माण करेल आणि ह्यालाच म्हणतात शिंदे गटाची उलटी गिनती सुरू झाली आहे. कारण की हा निकाल सध्या दोघांकडेही नाही. जर शिंदेच्या विरोधात निकाल लागला तर मात्र उद्धव ठाकरे याचा जबरदस्त डबल दुहेरी फायदा होईल आणि ठाकरेंचं चिन्ह मात्र महाराष्ट्रामध्ये सगळ्या घराघरापर्यंत पोहोचेल आणि पुन्हा मुंबई महानगरपालिकेसह सगळ्याच महत्त्वाच्या महानगरपालिकांवरती ठाकरेंचा भगवा ध्वज फडकवण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. ही यामागची गणितं ठाकरेंना नक्कीच माहीत आहेत. त्यामुळे मित्रांनो, आगामी काळामध्ये हे चित्र अतिशय नवीन असेल, परंतु ठाकरे मात्र या बाबतीमध्ये खूप सल खूप मोठ्या प्रमाणे संयमी होते आणि त्यांनी अखेर सुप्रीम कोर्टाची वाट पाहिली. निकाल मात्र ठाकरेंच्या बाजूने लागेल अशा सध्या त्यांना आशा आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज्याचा हा निकाल ठाकरेंच्या बाजूने लागावा की शिंदेच्या बाजूने? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.